नरक बनू शकत नाही इथपर्यंत ठीक आहे, स्वर्ग बनू शकतो ह्याबद्दल मी थोडंसं साशंक आहे.
बरं.
मी पैसे देऊ शकतो कुणाला, याचा अर्थ नाही की मला इतरांना जर झोपायला सतरंजी दिली आहे तर मला कोणी गादी आणून देईल. मला दोन सतरंज्या मिळतील, that's all. कुणाला एखाद्या जेवणात थोडीशी तर्री मिळेल एक्स्ट्रा, पण ही जेलमधली लक्झरीची कॉन्सेप्ट आहे. म्हणजे जर काळ्या जाड्या भरड्या चपात्यांऐवजी की ज्याला आपण आपल्या पुणेरी भाषेत पोळ्या म्हणू शकतो, अशा गोष्टी मिळतील.
हं. हं. पण अ, जेव्हा तुरुंगातला आम्ही बोलतो तेव्हा असं तुमच्याही पुस्तकामध्ये आलेलं आहे, ज्यांच्याकडे पैसा आहे त्यांच्यासाठी तुरुंग हा नरक बनू शकत नाही, स्वर्ग पण बनू शकतो. ही वस्तुस्थिती आहे?
नरक बनू शकत नाही इथपर्यंत ठीक आहे, स्वर्ग बनू शकतो ह्याबद्दल मी थोडंसं साशंक आहे.
बरं. बरं.
म्हणजे आर्थर रोड कारागृहात कसं आहे माहिती का, की पूर्ण आर्थर रोड जेल नरकासारखं आहे.
हं. बरं.
त्याच्यामध्ये एक कसाबसाठी आम्ही तुरुंग बांधला होता.
बरं.
का बांधला होता? कारण आम्हाला आंतरराष्ट्रीय न्यायालयाला दाखवायचं होतं की आम्ही आंतरराष्ट्रीय मानकानुसार कैद्यांना ठेवतो म्हणून.
हं. हो, हो.
मग तो समजा एअर कंडिशन तुरुंग असेल, छान असेल, तिथे व्यवस्थित जागा असेल झोपायला, तिथं जर कोणी राहिला तर तो माणूस म्हणू शकतो की मी नरकातल्या स्वर्गात आहे.
हं. हं. अच्छा, संजय राऊत तिथे राहिले होते.
हा, ते <laughs> करेक्ट.
पोलीस को म्हणजे त्या कसाबच्याच कोठडीत राहिले होते तिथे.
पण बाकीच्या लोकांना म्हणजे जेलमधली लक्झरीची कन्सेप्ट आणि जेल बाहेरची कॉन्सेप्टमध्ये खूप फरक आहे.
हं. बरं.
म्हणजे उदाहरणार्थ असं की मी खूप श्रीमंत आहे, मी पैसे देऊ शकतो कुणाला, याचा अर्थ नाही की मला इतरांना जर झोपायला सतरंजी दिली आहे तर मला कोणी गादी आणून देईल.
हं.
मला दोन सतरंज्या मिळतील, that's all.
अच्छा.
इतरांना फाटकी मिळत असेल मला चांगली मिळेल, इतरांच्या याच्यावर कोणीतरी रंगीबेरंगी काहीतरी रंगवले त्याच्याऐवजी मला एक नवी कोरी देतील, इथपर्यंत ठीक आहे.
हं.
मला कोणी उशी देतं का नाही? उशी लोक जु जुगाड करून शिवतात, मी पुस्तकात लिहिलं आहे तिथं, पण तशा जुगाड उशी लोकांना मिळतात.
हं, हो लिहिलं होय.
मग कुणाला एखाद्या जेवणात थोडीशी तर्री मिळेल एक्स्ट्रा, पण ही जेलमधली लक्झरीची कॉन्सेप्ट आहे. म्हणजे जर काळ्या जाड्या भरड्या चपात्यांऐवजी की ज्याला आपण आपल्या पुणेरी भाषेत पोळ्या म्हणू शकतो, अशा गोष्टी मिळतील.
हं. हं.
ही जेलमधली लक्झरी आहे.
ओके.
हां
ते त्याच्यापेक्षा व्यतिरिक्त काही नाही. म्हणजे आम्ही म्हणजे ऐकतो की बुवा मोबाईल फोन सापडतात, टी व्ही लोकं पाहतात, हे कसं काय चालतं मग सगळं?
हां म्हणजे टी व्ही ऑफिशियली पाहतात.
टी व्ही ऑफिशियली पाहतात.
हां, म्हणजे काय झालं, आमच्या बराकीत चौदापैकी तेरा महिने टी व्ही नव्हता.
बरं.
मी भाग्यवान होतो, कारण त्यामुळे काय झालं, मला पुस्तकं लिहिता आलं, मला व्यायामही करता आलं, तब्येतीकडे लक्ष देता आलं, सगळ्या गोष्टी झाल्या.
बरं. हं.
आता तर बऱ्यापैकी बराकींमध्ये टी व्ही आहे, काही खोल्यांमध्ये आहे.
बरं. बरं.
मोबाईल मधनं सापडतो.
बरं.
म्हणजे काही काळापर्यंत अशी परिस्थिती होती की कळंबा जेलमध्ये चौका चौकात मोबाईल मिळायचा.
बरोबर.
मी तर असं ऐकलं आहे की तिथं काही ठिकाणी टाईल होते ना, त्या टाईलच्या आतमध्ये कोणीतरी चार्जिंग पॉईंट बनवले होते, ते कसे बनवले कुणाला माहिती.
हं. बरं.
हां, आणि येरवडा जेलमध्ये मी स्वतः मोबाईल नाही बघितला, पण मी एकदा मोबाईलचा चार्जर हातात घेतला आहे.
ओके. हं. बरं.
हां, आणि मग त्याचा अर्थ तो मोबाईल आला होता.
आला, आला होता.
<laughs>
चार्जर आहे याचा अर्थ मोबाईल आहे म्हणजे दुवा त्याचा त्या आग आहे, आग आहे.
हा, म्हणजे दूर होता त्या ते आग होते. हा.
सोशल मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार घोटाळे, त्यांचे जे डायलॉग्स आहेत. क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.